तेराशे लाभार्थ्यांचा शोध अपूर्ण, संजय गांधी योजनेतून वंचित राहण्याची शक्यता, प्रांताधिकारी दिपक शिंदे यांचे आवाहन. तात्काळ पुरवठा कार्यालयाशी संपर्क साधा. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांपैकी तब्बल तेराशे लाभार्थ्यांची ओळख अद्यापही पटलेली नाही, ही चिंताजनक बाब समोर आली आहे. संबंधित लाभार्थ्यांना वारंवार संपर्क साधूनही त्यांनी विहित नमुन्यातील कागदपत्रे सादर केलेली नाहीत. प्रांताधिकारी दिपक शिंदे यांनी माहिती देताना सांगितले की शासनाच्या डीबीटी योजनेअंतर्गत इचलकरंजी मतदारसंघातील सुमारे चौतीस हजार लाभार्थ्यांना थेट आर्थिक लाभ देण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र यापैकी तेराशे लाभार्थ्यांनी आज अखेर कागदपत्रांची पूर्तता केलेली नसल्यामुळे त्यांना योजनेचा लाभ मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. प्रशासनाकडून या लाभार्थ्यांशी सातत्याने संपर्क साधण्याचा प्रयत्न होत असला तरीही प्रतिसाद मिळत नाही, असेही शिंदे यांनी सांगितले. लाभार्थ्यांनी त्वरित पुरवठा कार्यालयाशी संपर्क साधून आवश्यक कागदपत्रे सादर करावीत, अन्यथा त्यांना संजय गांधी योजनेच्या अनुदानापासून वंचित राहावे लागेल, असे स्पष्ट आवाहन त्यांनी केले. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.